लामनवमी का साजरी केली जाते जाणून घ्या रामनवमीचे महत्व रामनवमी ही चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी असते आणि हा सण भगवान श्रीरामाचा जन्मदिवस म्हणून देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो यावेळी रामनवमीच्या दिवशी दिवसभर रवियोगाचा शुभ योग आहे चला रामनवमीचे महत्व आणि पूजेचा शुभ मुहूर्त कधी आणि केव्हा आहे ते पाहूया लामनवमी पूजा विधी लामनवमी हा सण हिंदूंचा एक प्रमुख सण आहे भारतासह जगातील काही देशांमध्ये मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा केला जातो रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करीत स्वच्छ कपडे परिधान केले जातात त्यानंतर पूजास्थान स्वच्छ केल्यावर भगवान रामाची पूजा केली जाते त्यानंतर भगवान रामाच्या पूजेमध्ये विविध फळे मिठाई फुले अर्पण केली जातात त्यानंतर आपल्या इच्छेनुसार रामचरित मानस रामायण व रामरक्षा स्तोत्राचे पठण करू शकता शेवटी प्रभू राम माता सीता व हनुमान यांची आरती करून पूजा पूर्ण केली जाते पूजेनंतर सर्व प्रसादाचे वाटप केले जाते रामनवमी या वर्षी सतरा एप्रिलला देशभरात उत्साहात साजरी केली जाणार आहे चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते या वर्षी अयोध्येत राम मंदिराची निर्मिती झालेली आहे त्यामुळे रामनवमी खास ठरणार आहे आणि त्यामुळे रामनवमी बद्दल लोकांच्या मनात उत्सुकता वाढलेली आहे अयोध्येत राम मंदिरात रामनवमीच्या निमित्ताने भगवान सूर्य सूर्यतिलक होणार आहे चैत्र शुक्ल नवमीला भगवान श्रीराम यांचा जन्म झाला या वर्षी अयोध्यानगरीत भगवान श्रीरामांचा जन्मोत्सवासाठी सजलेली आहे तर आपण जाणून घेऊ रामनवमीचा इतिहास महत्व महात्म्या आणि या दिवशी कोणते रामनवमी केव्हा आहे जाणून घ्या तिथी आणि शुभ मुहूर्त हिंदू पंचांगानुसार रामनवमी या वर्षी सोळा एप्रिल ला दुपारी एक वाजून मिनिटांनी सुरू होत आहे तर समारोप तीन वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे उदया तिथीच्या मान्यतेनुसार रामनवमी सतरा एप्रिलला साजरी होईल रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्राचा समारोप ही होत आहे जे लोक नवरात्रीचा व्रत करत आहेत त्यांनी रामनवमीचे पारायण करून नवरात्रीचे व्रत पूर्ण करावे रामनवमी ला होत आहेत हे शुभ योग रामनवमीच्या दिवशी पूर्ण दिवस रवी योग साकारत आहे या काळात रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव सा उत्साहात साजरा होणार आहे याच दिवशी आश्लेषा नक्षत्र पूर्ण रात्रीपर्यंत आहे रामनवमी पूजेचा शुभ मुहूर्त रामनवमी पूजेचा शुभ मुहूर्त अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत सर्वोत्तम वेळ आहे तसेच अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून ते एक वाजून अडतीस मिनिटांपर्यंतची वेळही पूजनासाठी घेता येईल रामनवमी चे महत्व आणि महात्म्य राम नवमीच्या महत्वाबद्दल पौराणिक मान्यता आहेत चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला धार्मिक मान्यतेनुसार रामाचा जन्म रावणाला मारण्यासाठी झाला होता या कारणास्तव रामनवमी हा सण दरवर्षी प्रभू रामाची जयंती म्हणून साजरा केला जातो आणि वाईटावर चांगल्याचा विजय होतो तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो या दिवशी मंदिरात मठांत यज्ञ हवन महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते या घरी घरी आयोजन केल्याने दिवशी सुख आणि समृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते माता सीतेला लक्ष्मी स्वरूप मानले आहे त्यामुळे भगवान श्रीरामाच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्याने आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या घरी धनवृद्धी होते व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा धन्यवाद